इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार भाऊराव ढवळे यांच्या प्रचारार्थी सर्व समाज बांधव व प्रचारक मोठ्या उत्साहाने गावोगाव जाऊन भाऊराव डगळे यांना विजयी करण्याच्या मार्गाने निघाले आहेत. सर्व गावांमध्ये वस्ती पाड्यांवर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचे स्वागत करण्यात आले व प्रचंड मताने त्यांचा विजय होईल अशा शुभेच्छा त्यांना सगळीकडे देण्यात आल्या.
वंचित बहुजन आघाडीचे स्थानिक उमेदवार आमचे भाऊराव भाऊ डगळे यांना आमच्या गावातून भरपूर प्रतिसाद मिळेल. आम्ही 100% वंचितलाच मतदान करणार आहे आणि माझ्या गावाच्या वतीने उमेदवाराचं स्वागत करतो मी, कारण स्थानिक भूमिपुत्र असल्यामुळे इथं सगळ्या काही प्रश्न असतील, काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, काही स्थानिक घरकुलं किंवा पाणी टंचाई आहे तालुक्यामध्ये, याचे सगळे प्रश्न मार्गी लागतील. भाऊंना मी शुभेच्छा देतो.
वंचित बहुजन आघाडीचा. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, हा गॅस सिलेंडर गोरगरीब जनतेचा गॅस सिलेंडर आहे, सर्वसामान्य जनतेचा गॅस सिलेंडर आहे. हा गरीबाला कधी दूर करणार नाही. फक्त एकदा गॅस सिलेंडरला साथ द्या, हा तुमच्या अपेक्षांना कधी कमी पडणार नाही. आपल्या इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाचा डोंगर उभा करायचा असेल तर फक्त एकच पर्याय आहे, गॅस सिलेंडर, गॅस सिलेंडर आणि गॅस सिलेंडर. लक्षात ठेवा, अनुक्रमांक 9, 9 आणि 9.
भाऊराव डगळे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भाऊराव डगळे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.